हॅलो.
हॅलो. हा.
हां साहेब, मी हिमायतनगर बोलतो, अमोल पाटील.
कुठून?
हिमायतनगर, हिमायतनगर, नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्हा. बोला पाटील. जय शिवराय.
हो, जय शिवराय सर. साहेब, ते तुमच्या ग्रुपमध्ये हे आल्यानंतर माझी पाठीमागे पत्नी वारली. मी बालसंगोपनासाठी जसं तुमच्या मार्गदर्शनाखाली जसं सांगशाल तसं अर्ज वगैरे केला आणि ते योजना मला मिळाली आणि दोन्ही मुलीच आहेत मला.
हो.
त्या दोन्ही मुलीला 2250 रुपये एका मुलीला, असं दोघीमध्ये 4500 रुपये महिना मला शासनाचा चालू झाला साहेब.
ठीक आहे, ठीक आहे. चांगली गोष्ट आहे. आता आपण काय आहे, ते एखादी व्यक्ती गेलेली वापस तरी नाही आणू शकत, परंतु जी मदत शासनाकडून होईल त्याचा पाठपुरावा ताकदीनं करून तो त्यांना मिळावा यासाठी प्रयत्न करतो पाटील.
हां. नाही साहेब. नाही नाही साहेब, कारण कसं आहे, तुमच्या त्या ग्रुपमध्ये जे माहिती तुम्ही सांगता त्या पद्धतीने मी कागद वगैरे तयार केले आणि तिकडे जसं सांगशाल तुम्ही सांगले त्या पद्धतीने मी त्या विभागाला सादर केले आणि त्यांनी मला 2 महिन्यात ते 2.5 महिन्यात मला ते त्यांनी म्हणजे ते अप्रुव्हल दिला आणि लगेच खात्यामध्ये तिसऱ्या महिन्यात पैसे आले साहेब.
ठीक आहे, धन्यवाद. ते दोन्ही बी लेकरांचे जे 2250 2250 रुपये आहेत ते त्यांनाच वापरा आणि त्यांचं शिक्षण करा आणि परत कुठली बी अडचण आली तर कधी कॉल करा, तुमची मदत पूर्ण केल्या जाईल.
हां हां हां. हो. Okay okay, thank you साहेब. तरी मी मुलीचं पोस्टामध्ये खातं काढलं, दोन्ही पैसे आले तसे मी त्यांच्या नावानं टाकालो साहेब.
हो, त्यांनाच ते पैसे वापरा आणि परत बी कोणाला सांगा दुसऱ्यांना की ज्यांना बी ते तुमच्या भागामध्ये कोणी एक्सपायर झालेला असेल, आई किंवा वडील दोन्हीपैकी एक, तर त्यांचे ते आई वडील तर वापस नाही आणू शकत आपण, पण त्यांना वर्षाचे 25,000 रुपये एका 25,000 रुपये शासनाने काढलेल्या योजनेतून आपण मिळवून देऊ निस्वार्थपणे आणि एक रुपयाही न घेता.
हां. हो साहेब. बरं. हो सर. नाही नाही साहेब. हो. नाही नाही, धन्यवाद साहेब तुमचे, कारण तुम्ही मार्गदर्शन केलं त्या पद्धतीने मी केलं आणि झालं साहेब.
आणि जरांगे पाटलाच्या कृपा आशीर्वादाने हे सर्व गोष्टी होऊ लागल्या.
हो साहेब.
त्यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांच्या त्या ताकदीनं आम्ही केलेल्या प्रयत्नाला यश यायला लागलं.
हो साहेब, हो
ठीक आहे, चालेल. जय शिवराय पाटील.
सर.
काही अडचण आली तर कॉल करा.
ओके, जय शिवराय.